नमस्कार, तर टेस्टी फूड रेसिपीज व्हेज या माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण विदर्भ स्पेशल aloo Vangyachi bhaji कशी बनवायची हेच बघणार आहोत.
त्यासाठी मी इथे अडीचशे ग्रॅम वांगी घेतली आहे आणि एक मोठा बटाटा घेतला आहे. वांगी थोडी मोठी मोठीच कट करून घ्यायची आहे. वांगी कट करून झाल्यानंतर लगेचच पाण्यात टाकायचे आहे आणि पाण्यामध्ये थोडंसं मीठ घालायचे आहे. यामुळे काय होतं, वांग्यातला कडवटपणा पण जातो आणि काळे पण पडत नाहीत. सर्व वांगी छान कट करून घेतली आहे आणि बटाटा पण कट करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने बटाटा पण कट करून घेतला आणि बटाटा पण वांग्यामध्ये मिक्स करायचा आहे. छान मिक्स करून घ्यायचे आणि मसाल्यासाठी कांदा कट करायचा आहे, खोबरं किसून घ्यायचं आहे. आता मसाला मिक्सरला वाटून घ्यायचा आहे. कट केलेला कांदा, त्यानंतर किसून घेतलेलं खोबरं, हे सर्व मिक्सरला वाटून घ्यायचे. थोडं पाच सहा लसूणच्या पाकळ्या, थोडं अद्रक आणि कोथिंबीर, थोडं जिरं, हे सर्व मिक्सरला पेस्ट करून घ्यायची आहे. मिक्सरमध्ये पेस्ट करून झाली आहे. आता गॅसवर कढई ठेवू. कढईमध्ये तेल तापल्यानंतर थोडीशी मोहरी, मोहरी छान तडतडल्यानंतर जिरे, जिरे छान झाल्यानंतर मिक्सर केलेला मसाला टाकू. मसाला छान होऊ देऊ. मसाला छान तेल सुटेपर्यंत होऊ द्यायचं आहे. मसाला कढईला चिटकू नये म्हणून सारखा सारखा चम्मच देत राहायचं आहे. छान मसाल्याला छान तेल सुटलं आहे. आता यामध्ये हळद, कांदा लसूण मसाला, लाल तिखट, जिरे धनेपूड, सब्जी मसाला हे सर्व टाकून मिक्स करायचे. एक दोन मिनटं छान तेलामध्ये होऊ द्यायचं आहे. आता यामध्ये थोडंसं गरम पाणी टाकायचं आहे. गरम पाणी टाकून छान मिक्स करायचे आणि त्याच्यावर झाकण ठेवायचे. यामुळे काय होतं, भाजीला छान तरी येते आणि मसाले पण पाण्यामध्ये छान होऊन येतात. बघू शकता खूप छान मसाले तेलामध्ये झाले आहेत आणि तेल पण छान सुटलं आहे. आता कट केलेले वांगे आणि बटाटे टाकून घेऊ. त्यानंतर छान मिक्स करून घेऊ. छान मिक्स करायचे आणि आता चवीनुसार मीठ टाकायचे आणि दहा मिनटं झाकण ठेवायचे. त्यानंतर भाजीमध्ये गरम पाणी टाकायचे आणि भाजीवरती पूर्ण झाकण न ठेवता थोडं अर्धं ठेवायचं. यामुळे काय होतं, भाजीचं तेल आहे ते झाकणाला चिटकत नाही.
आणि भाजीला छान उकळी आली आहे. सारखं सारखं भाजीला चम्मच देत राहायचं आहे. छान मिक्स करून घेऊ आणि परत भाजीवर झाकण ठेवू. आता भाजी शिजली की नाही हे हाताने चेक करून पाहायचं आहे. भाजी छान शिजली आहे. आता भाजीमध्ये कोथिंबीर टाकायची आणि परत एकदा मिक्स करून घ्यायची आहे. छान अशी रेडी आहे आपली आलू वांग्याची भाजी. तुम्ही पण ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक नवीन नवीन रेसिपी घेऊन.